नमस्कार, मी आपला सर्वांचा मित्र मंगेश वाघमारे. आपण पाहतात कोकण सृष्टी. आपल्या प्रत्येकाला माहित आहे की आज गेल्या दोन दिवसापासून वसई विरारमध्ये पावसाचं काय थैमान होतं आणि वसई विरारमधल्याच अशा काय हरवणारी कलावंतांनी ह्या सर्व परिस्थितीवरती एक गीत तयार केलेलं आहे. हे सोशल मीडियावरती सध्या येत होतं, जे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. तर जर ही अपडेट तुम्हाला ऐकायची असेल तर हे गा-, संपूर्ण गाणं जे आहे ते आपण सगळ्यांनी पाहावं आणि कमेंट करून सांगा की हे गाणं आपल्याला नक्की कसं वाटलं. आता आपण ऐकतो ते गाणं. धन्यवाद.
वाट दिसू दे रे देवा, वाट दिसू दे, वसई विरारकरांची देवा पाठ सुटू दे. वाट दिसू दे रे देवा, वाट दिसू दे, वसई विरारकरांची देवा पाठ सुटू दे. इथं गुडघाभर पाणी, दरवर्षाची कहाणी, आज ट्रॅक्टरच्या साथीने पुन्हा टेसन गाठू दे. वाट दिसू दे रे देवा, वाट दिसू दे, वसई विरारकरांची देवा पाठ सुटू दे. वाट दिसू दे रे देवा, वाट दिसू दे, वसई विरारकरांची देवा पाठ सुटू दे. तिथं चुळणे बुडाल, इथं बोळिंज पाण्याखाली, पुरातल्या गावातल आता पाणी ओसरू दे. किती घरदार गेली, किती दुकान बुडाली, भिजल्या दारात देवा आज दिवा पेटू दे. वाट दिसू दे रे देवा, वाट दिसू दे, वसई विरारकरांची देवा पाठ सुटू दे.
वसई विरारकरांची देवा वाट सुटू दे. शाळा भरल्या पाण्यान, वर्ग रिकामे मुलान, विझू नये ज्ञान ज्योत, पुन्हा घंटा वाजू दे. वाट दिसू दे रे देवा, वाट दिसू दे, वसई विरारकरांची देवा वाट सुटू दे. अंधार मिटू दे रे देवा, प्रकाश उमलू दे नवा, दुःख पुसून कायमचे नवा दिवस फुलू दे. देवा वाट दिसू दे, वसई विरारकरांची देवा वाट सुटू दे.